येवला तालुक्यामध्ये कसरतीच्या खेळांना ग्रामस्थांकडून चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळालाय. कसरतीचे खेळ हे पुरातन काळापासून ग्रामीण भागात लोकप्रिय आहे. सध्या मात्र internet, mobile, Facebook, Instagram, share chat, व्हॉट्सअपच्या जमान्यात तरुणाई हरवली आहे. तरी देखील ग्रामस्थ ग्रामीण भागात कसरतीचा खेळ पाहण्यासाठी चांगल्या प्रकारे प्रतिसाद देत आहे. सध्या या कला लोप पावताना दिसत आहे. पंधरा वीस वर्षापूर्वी कसरतीच्या कलेंचे खेळ गावोगावी पाहायला मिळत होते, मात्र आता ही कला कुठेतरी लुप्त झाली. याच अनुषंगाने येवला तालुक्यातील पिंपळगाव लेप येथे पोटाची उपजीविका भागविण्यासाठी आलेल्या बीड जिल्ह्यातील हारून सय्यद व शब्बीर सय्यद या दोन कलाकारांनी कसरतीचा खेळ केलाय. यावेळी प्रभारी सरपंच विनोद आहिरे यांनी प्रथम श्रीफळ फोडून या कार्यक्रमाला सुरुवात केली. यामध्ये कलाकारांनी उलट्या उड्या, कोलांट्या उड्या, हातावर चालणं, एका व दोन्ही हातांवर उभे राहणं, तोल सांभाळून जाळातून उंच उड्या घेतल्या. तसेच पाहणाऱ्यांसमोर एका हाताने कसरत करत दोन दगड फेकून दाखवले. डोळ्यात दोरी घालून दोन खुर्च्या उचलून दाखवल्या, तर हातात दोर बांधून पंधरा किलोचा दगड उचलून दुसरीकडे फेकलाय. केसांना बांधून दोन सायकली गोलगोल फिरवल्या. कसरतीचे खेळ करताना शरीरावर पूर्णपणे ताबा ठेवून करावे लागतात. त्यासाठी लहानपणापासून शरीर हे लवचिक आणि काटक बनवणं याचं शिक्षण घ्यावं लागतं. डोंबारी गारुडी लोकांप्रमाणेच कसरतीचे खेळ करून उपजीविका भागवण्यासाठी हे लोक ग्रामीण भागात जास्तीत जास्त येतात. या खेळांची कला पाहण्यासाठी पोलीस पाटील मोहन बैरागी, अण्णा रेंढे, संतोष कदम, संजय रसाळ, बाळासाहेब उकाडे, संतोष रेंढे यांच्यासह गावातील लहान थोर मंडळी, बच्चे कंपनीही उपस्थित होते. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.